तर ट्रेनमध्ये गणेशजी खात होते गुटखा आणि मला ना त्यांच्या खिशामध्ये माचीस पण दिसली. त्याच्यामुळे ना त्या ट्रेनमध्येच आमचं भांडण चालू झालं. जे सवय मी नाही म्हणतो ते गणेशजी सोडत नाही. मग माझं डोकं संतापलं ना तर मी कुठे पण भांडायला कमी जास्त बघत नाही. एवढं चांगलं आम्ही देवदर्शन केलं आणि गणेशजीला मी म्हटलं की तुम्ही हे काय म्हणतात ना गुटखा वगैरे तिथंच सोडून द्या, परंतु गणेशजी म्हणतात थोडं थोडं सुटणार, एकदम सुटणार नाही. म्हणून आमचं ना ट्रेनमध्येच भांडण लागलं आणि आमचं भांडण सोडवण्यासाठी मी नेहमीप्रमाणे मनीषा बिचारी कुठं पण बलीचा बकरा बनून जाते. आणि बघा भांडण झालं गुटख्यामुळे. चुकते गड्या. मला कालपासून ते अजिबात नाही आवडले ते, माहिती आहे का? किती बोलून आली तू, किती बोलून आली, गलती तू आहे ना, एवढं नाही बोलायला पाहिजे.
हो काय भाऊजी काय म्हणते ऐकायला आलं काय? काय म्हणते ऐकायला आलं काय? लय बोलते म्हणजे.
ते भाऊजी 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 सांगू नको, भाऊजी त्याच्या गुणानं हे बोलणे खाता.
हो काय? हो हो लय बोलते म्हणते लय.
काय ना कुठे केले
कोण कोण सांगून राहिलं? सांगून काय कोण राहिलं?
सांगून काय आलं कोणतं ते आले तर मग ते नवरा आहे माया, तू तर बिनफालतू कोणाला बोलत राहायचं.
कोणाला काही नाही, जे आहे ते आहे खरं.
हा लोक तुला एवढं सुंदर अप्सरा म्हणतात.
हो तर नाही होई
हुई हुई असं वाटे की नाही मला काल तुला 2-3 द्यावं लाडात लाडात
देऊन द्यायचे होते, तेवढा अधिकार आहे तुम्हाला. रश्मी मॅडमने फुल टू अधिकार आहे मारायचा, कान ओढायचा.
हिला पॅम्पर घालत आहे का?
नाही का मी घालू?
अशी
अशी बोलते, अशी बोलते म्हणून तर राग येते मला घ्यायचा.
बस बस, तू ये पाय पहिले, आमचं नको सांगू, तू ये पाय पहिले.
हो भाऊजी काय म्हणते मी घालू काय म्हणते पॅम्पर.
हटा बाबा हटा.
आता बाईने जर पॅम्पर घातले असते तर मग लेकरासाठी निघालेच नसते.
बाईसाठी पॅम्पर्स आहेत म्हटलं मोठे मोठे, माहित नाही काय? तुझ्या तुझ्या जिजाजीनंच ह्या मोठं एवढं मोठं पॅम्पर आणलेलं आहे.
नाही नाही आणलेला. हिने म्हटलं पॅम्पर घे, हे नाही घेतलं त्या म्हाताऱ्या माणसाला घालत असेल तर. काय म्हणते नाही लेकरं एवढे मोठे त्यांनी मोठे मोठे पॅम्पर नाही म्हटलं.
खोटे कमी बोलत जा का नाही, ज्या पॅम्पर तुम्ही घेतलेला आहे ते
अहो, काय ते खोटी बोलतो जराशी
तुम्ही खरे बोला. तुम्ही स्वतःवर आले ना तर बरोबर तुमच्या वकात येते माहिती आहे मला.
बरं हे आपल्यालाच कोण बोलते बरं? हा.
मॅटेची जोडी माझ्यासोबत आहे ना म्हणून मी बोलतो. तू एक मी आहे, हा एक बारीक मॅट कमी होता की तू तशीच भेटली मला.
हम दोनों बहन भाई सेम सेम सेम.
और तुम दोनों बहन में मार खाएंगे सेम सेम सेम.
हो ना, नुसतं बोलत राहिले मला म्हणते खूप बोलते म्हणते तू.
एवढं बोल सांग ना आता.
लाव ना आता, लय बोलतो ना मी.
घे कामाच्या गोष्टी करत आहे जरा, रिकाम्या गोष्टी कमी करत आहे. लावता येते म्हणून जास्त भाव नको खाऊ.
अहो पॅम्पर आहे ना त्याने. आमचं गणेशजीचा आणि माझा वाद पेटला की मनीषा थंड करायला कधी मला बोलते, कधी त्यांना बोलते आणि दोन्ही पार्टी सांभाळून घेते बिचारी. आणि ती तर टेन्शन. तुले एवढ्या प्रेमानं कोलॅबरेशन रिक्वेस्ट पाठवली, एवढी ते व्हायरल झाली, पण त्या ते एक्सेप्ट केली नाही ना. तू पाय आता डबल तुला मी काहीच पाठवत नाही.
माझ्या मोबाईल नेटवर्क नाही, माहित नाही काय तुम्हाला? खेचते खेचते राहून राहिली इतक्या वेळपासून.
प्रेमाने सांगता येते गोष्ट, मी ते पाहण्यात थोडी उभी आहे.
प्रेमाने सांगायचा काय विषय तुम्हाला माहित नाही का? कालपासून मोबाईल नेटवर्क नाही म्हणून.
जळव्यासाठी म्हटलं मी.
मीच भेटतो वाटते जळवाले.
कारण मनीषाला भरपूर असं टेन्शन आलं होतं, कारण आम्ही तिकडं गाणगापूरला गेलो होतो ना, तर तिथं रोमिंगमध्ये आयडियाचं सिमच चालत नव्हतं, त्याच्यामुळे खूप वेळ झाला, मनीषाचं नेट बंद होतं, त्याच्यामुळे व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुक काहीच तिला चालवायला मिळत नव्हतं. त्याच्यामुळे ती भरपूर अशी टेन्शनमध्ये होती. आणि मग ती बोलत होती चला लवकर निघा इथून, लवकर निघा इथून, अशी ती करत होती. तर इथं आता आम्ही गाणगापूर आहे ना, तिथल्या तीर्थक्षेत्र नदी आहे, तिथून ती त्रिवेणी संगममधून आंघोळ वगैरे करून निघालो होतो. आणि नंतर बॅग पॅकिंग केल्या आणि आमचा इथं म्हणजे हॉटेल सोडण्याची वेळ झालेली होती. सर्व बॅग पॅक वगैरे केल्या. आमचा लुक कसा दिसत आहे ते नक्की सांगा. आणि गणेशजीचा आणि माझा वाद आधी दारूमुळे होत होता आणि आता कशामुळे होतो, तर त्या गुटख्यामुळे. आता आधीपेक्षा भरपूर असा त्यांनी गुटखा कमी केलेला आहे, कारण कोणत्याच माणसाची एकदम सवय जात नसते, थोडी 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 जात असते. त्याच्यामुळे मला तुम्ही सांगा, मी गणेशजीला त्या गोष्टीसाठी रोखू की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर इथं आमच्या सर्वांची तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता गणेशजी, स्वरा, स्वराज, मी आणि मनीषा. तर आता निघालेला आम्ही पुढच्या प्रवासासाठी आणि पुढचा प्रवासातसुद्धा नुसतं भांडण आणि भांडणच. तर आता इथं बॅग वगैरे घेतल्या आणि आम्ही आलो होतो बस स्टँडवर. तर इथं ना गणेशजीने बघा इझी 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 हे केलेलं आहे, म्हणजे की स्वराला खिडकीमधून बसून दिलेला आहे, कारण एवढी गाडी पॅक होती ना की चान्सच नव्हता आम्हाला सीट मिळण्याचा, म्हणून त्या खिडकीमधून बॅग टाकून दिल्या आणि स्वराला पण बसून दिलं. नंतर आम्ही ट्रेन पकडली पुण्यासाठी सोलापूरहून आणि इथं ट्रेनमध्येच गणेशजीचा आणि माझा वाद सुरू झाला, कारण मी त्यांना बोलत होती की तुम्ही गुटखा सोडा आणि ते बोलत होते की तू माझं दारू बंद केलं, मटण बंद केलं, आता कसं तरी थोड्या थोड्या पुड्या खातो तर खाऊ दे, एकदम कोणतीच सवय बंद होत नसते असं त्यांचं मत होतं. आणि मग मनीषा पण लगेच, ताई थोडं थोडं सवय जाणार आहे, एकदम कशी काय जाणार आहे सांगा आता तुम्ही.
अरे
खर्रा मत खाव ना, खर्रा खा रहे ना वो.
मैं पहचानता नहीं उसमें फालतू
अरे नहीं, पण ऐसा परामर्श ऐसा नहीं करने का, गलत है तुम्हारा, नहीं बोलने का ऐसा.
अरे
रिजर्वेशन है मेरा, मेरे सीट पर आके बैठे, बोलते मेरी सीट है.
ये दो बच्चे के गाँव वालों के क्या?
अच्छा, हम एक साथ में हो सर. बस क्या और देने
अजून घ्या ना.
एक फुटाना दो, एक चना दो.
क्या और चना देने का?
हाँ कितने हो गए तुम्हारे?
ले लो, हाँ ले लो. हाँ, चार हो गया ना आपके पाकिट? हाँ, 40 रुपया. एक दो तीन चार.
एक प्लेस ही है इसमें.
तुमच्यापेक्षा मी बाकी चांगली दिसते.
तर मी मेकअप केलेला होता आणि लाईटचा जो टॉर्च आहे तो पूर्ण माझ्या चेहऱ्यावर होता आणि मी त्यांना म्हणत होते की मी तुमच्यापेक्षा गोरी दिसते, चांगली दिसते, असं तसं. आणि ते सुद्धा माझी भरपूर असे मजा उडवत होते. आमचा प्रवास मस्त झाला, भांडता भांडता झाला, पण आमचा प्रवास मस्त झाला, कारण भांडणाशिवाय आम्हाला दोघांना पण करमत नाही. मी जरी भांडली नाही ना तर ते माझ्यासोबत भांडतात. आणि राहिला गुटख्याचा विषय, तर आधीपेक्षा थोडा थोडा कमी झालेला आहे, पण स्वामींना प्रार्थना करते की जेवढा आहे ना तेवढासुद्धा एकदम कमी झाला पाहिजे. आणि भांडणाचा तर काही विषय नाही, होते आणि पुन्हा आम्ही एकत्र येतो, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि हो, मनीषा नागले 24 या आयडीलासुद्धा नक्कीच फॉलो करा, कारण ती आयडी माझ्या मनीषाची आहे. आणि मनीषासोबत प्रवास केला, आम्हाला तर खूप छान वाटला. स्वामी दर्शन झाले भरपूर, आम्ही फिरून आलो आणि यावेळेस पूर्ण फॅमिलीसोबत होतो, त्याच्यामुळे भरपूर असा आनंद झाला. गणेशजीमध्ये स्वामीमुळे भरपूर चेंजेस आलेले आहेत. फक्त एक आहे तो गुटखा, तर तोसुद्धा लवकरात लवकर बंद व्हावा अशी माझी भरपूर इच्छा आहे. तुमचं काय मत आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा अशी आशा कर. श्री स्वामी समर्थ. बाय बाय सर्वांना.